आपण पाहत आहात Tarun Garjana news channel.
शिरपूर तालुका पोलिसांची दबंग कामगिरी, अवैध गुटख्याची तस्करी रोखली. शिरपूर तालुका पोलिसांची दबंग कामगिरी. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ठाण्याचा चार्ज घेताच हायवेवरील अवैध धंद्याच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. अवैध गुटखा माफियांना टार्गेट करून आपला दरारा निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या याच कामाचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कौतुक केले आहे. आपल्या कार्यात तत्पर असलेले व खबऱ्यांचे मोठे नेटवर्क असलेल्या पी आय पवार यांना हायवेवर गुटख्याची अवैध वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार एकतीस जानेवारीला रात्री वरिष्ठांच्या आदेशाने हाडाखेड येथील चेकपोस्टवर नाकाबंदी करण्यात आली. रात्री पावणे अकराला सेंधवाकडून शिरपूरकडे येणारे वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस सीई झिरो नऊ पन्नासला थांबण्याचा इशारा केला असता चालक आणि क्लीनरने ट्रक सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याचा पाठलाग करून अनुप दिलीपकुमार शुक्ल याला ताब्यात घेतले व ट्रक जप्त करून सांगवी पोलीस ठाण्यात नेऊन झडती घेण्यात आली. सदर ट्रकच्या झडतीत तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीची बनारसी आशिक सुपारी, विना नावाची सहा लाख बहात्तर हजार रुपयांची तंबाखू, दोन लाख एक हजार सहाशे रुपये किमतीची मिरज सुगंधित तंबाखू आढळली. ट्रकसह या मुद्देमालाची किंमत सदोतीस लाख अडोतीस हजार सहाशे रुपये आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एक फेब्रुवारीला सकाळी सांगवी येथे जाऊन पोलिसांचे कौतुक केले. श्री धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, डीवायएसपी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, हवालदार संतोष पाटील, संदीप ठाकरे, मोहन पाटील, योगेश मोरे, संजय भोई, स्वप्नील बांगर, मनोज पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तरुण गर्जना या न्यूज चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.